केनवड गावात शोककळा, सतरा वर्षीय ऋषिकेश बाजडचा विजेच्या शॉकने मृत्यू. रिसोड तालुक्यातील केनवड गावात सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दुपारी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर हळहळून गेला आहे. गावातील सतरा वर्षीय तरुण ऋषिकेश दत्ता बाजड याचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याने कुटुंबियांसह सर्वत्र शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऋषिकेश हा दुपारी बारा ते एक वाजताच्या सुमारी घरी पिण्याचे पा- पाणी भरण्यासाठी नळाची मोटर लावत होता. यावेळी विजेचा जोरदार शॉक बसल्याने तो जागच्या जागी बेशुद्ध पडला. शेजाऱ्यांनी धाव घेत तात्काळ त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. डॉक्टरांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी मालेगाव येथे रेफर केले. मात्र तेथे पोहोचताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर मालेगाव येथे शवविच्छेदन करून ऋषिकेशचा पार्थिव संध्याकाळच्या सुमारास गावात आणण्यात आला. यावेळेस शोकमग्न वातावरणात केनवड येथे त्याला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गावातील शेकडो नागरिकांनी अंत्ययात्रेत सहभागी होऊन डोळ्यात अश्रू घेऊन या लाडक्या मुलाला श्रद्धांजली अर्पण केली. ऋषिकेश हा आपल्या तीन ब बहिणींमध्ये सर्वात लहान आणि घरचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे त्याच्या अकस्मात निधनाने आई वडील व बहिणींवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वंशाचा दिवा विझला अशा भावना कुटुंबीय व्यक्त करीत आहेत. मनमिळाव स्वभाव, हसमुख चेहरा आणि सर्वांना आपलेपणाने जपणारा ऋषी आता कायमचा दूर गेल्याने गावातील प्रत्येकाचे मन भरून आले आहे. या घटनेने केनवड व परिसरात हळहळ व्यक्त होत असून कोवळे आयुष्य संपुष्टात आल्याने गाव शोकसागरात बुडाला आहे..